सर्व बारा राशींचे मेष ते मीन दैनिक राशी भविष्य मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. मेष राशी, आर्थिक समस्या दूर होतील. पोटाच्या तक्रारी जाणवतील, त्यामुळे जड अन्नपदार्थ खाऊ नयेत. आज कोणालाही उधार पैसे देऊ नयेत. कुटुंबातील सदस्यांशी एखाद्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा कराल. जोडीदाराच्या मताचा आदर करा. वृषभ राशी, वैवाहिक जीवन आनंददायी असणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याचा प्लॅन कराल. मौल्यवान वस्तूंची खरेदी होईल. कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. कायदेशीर बाबींमध्ये तुमच्या बाजूने निर्णय होतील. मिथुन राशी, दुसऱ्याचे काम स्वतःच्या अंगावर घेऊ नका. नकारात्मक लोकांच्या संगतीपासून दूर राहा. व्यावसायिकांना लाभ होण्याची शक्यता आहे. बनावट आणि चुकीची उत्पादने खरेदी केली जाणार नाहीत याची काळजी घ्या. आज तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये जास्त रस असणार नाही. कर्क राशी, आज तुम्ही कामामध्ये खूप व्यस्त असाल. महत्त्वाची कामे पूर्ण होतील. घरातील लोक तुमच्यावर खुश असतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत फिरायला जाऊ शकाल. व्यवसायात तुम्हाला मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. सिंह राशी, कामाच्या ठिकाणी स्वतःमध्ये थोडासा बदल करूनच तुम्हाला काम करावे लागेल. दिवसाची सुरुवात फारशी चांगली असणार नाही. तुमची वागणूक लोकांच्या दृष्टिकोनातून आदर्श असली पाहिजे. आज तुम्ही आपले विचार स्पष्टपणे मांडाल. कन्या राशी, आज मेहनतीचे योग्य फळ न मिळाल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. कुटुंबातील सदस्यांशी असलेले कोणत्याही प्रकारचे मतभेद आज मिटविण्याचा प्रयत्न करा. स्वतःसाठी थोडासा वेळ नक्की काढा. तुमच्या आनंदासाठी तुमचे छंद जोपासा. तूळ राशी, आज कोणत्याही प्रकारचे कर्ज घेऊ नका. तुमचे काम इतरांवर सोपवू नका. तुमच्या जोडीदाराच्या वागण्याने तुम्ही थोडेसे दुःखी व्हाल. कोणत्याही नवीन व्यावसायिक करार करू नका. तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवा. आरोग्याची काळजी घ्या.
वृश्चिक राशी. व्यवसायात आर्थिक फायदा होईल. महत्त्वाच्या योजना आखण्यासाठी अत्यंत चांगला दिवस आहे. आज तुम्ही खूप आनंदी असाल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. घरात आनंदाचे वातावरण राहील. धनुराशी. घाईघाईने आणि भावनिकपणे कोणतेही निर्णय घेऊ नका. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळेल. इतर लोकांच्या कामात जास्त ढवळाढवळ करू नका. कामाच्या ठिकाणी समस्या जाणवतील. कायद्याच्या बाबतीतील अडथळे काही प्रमाणात दूर होतील. मकर राशी. घरात एखादे शुभकार्य होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराची तुम्हाला उत्तम साथ मिळेल. एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट द्याल. व्यवसायातून जेमतेमच नफा होईल. आपली जबाबदारी झटकू नका. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील. कुंभ राशी. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला तुम्हाला उपयोगी पडेल. अहंकारामुळे कोणत्याही नात्यामध्ये दुरावा येणार नाही याची काळजी घ्या. शक्यतो वादविवाद करू नका. मान व खांदादुखीच्या समस्या जाणवतील. मीन राशी. भावा बहिणीसोबतचे नाते जपण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत खूप गंभीर असतील. अनपेक्षित सहलीचे नियोजन होऊ शकेल. ठरवलेली कामे वेळेत पूर्ण कराल. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराला एखादी भेटवस्तू द्याल. व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होईल.